नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मतदान करणं ही सर्वांची नैतिक जबाबदारी असून हे राष्ट्रीय कर्तव्य सर्वांनी पार पाडावं, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा स्वीपच्या मुख्य नोडल अधिकारी आशिमा मित्तल यांनी केलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये स्वीप अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागामध्ये विविध कार्यक्रमांचं आणि रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने शहरातील होरायझन अकॅडमीमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेसी, वर्षा फडोल यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे अधिकारी तथा होरायझन अकादमीचे शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारांनी प्रत्यक्ष मतदान करून लोकशाहीच्या महाउत्सवात सहभागी व्हावं यासाठी जनजागृती करण्यात आली आहे. प्रत्येकाने आपल्या दिलेल्या या अधिकाराचा वापर करावा आणि दिनांक 20 मे रोजी मतदान करावं, असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या कार्यक्रमादरम्यान अकादमीच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीचे कार्यक्रम सादर करून मानवी साखळीद्वारे मतदानाचा संदेश दिलाय. तसेच विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी या रॅलीचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांना देखील मतदान करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
ये चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. ये चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. ये चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. ये चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.